हे कापड मी सरळ ठेवलेलं आहे मशीनवर आणि बघा तिरकस कटिंग करायची आहे आपल्याला पट्ट्या. कात्री माझी तिरकस कशी जाते या पद्धतीने तिरकस म्हणजेच क्रॉस पट्ट्या तयार करायच्या आहेत आपल्याला. त्यासाठी अशी कटिंग करून घ्यायची पट्ट्यांची.
त्यानंतर आपल्याला एक पट्टी सुलटी आणि एक पट्टी उलटी, जर डिझाईनचं कापड असेल तर उलटं सुलटं बघून खालची पट्टी सुलटी आडवी ठेवायची आणि वरून पट्टी उलटी उभी ठेवायची आणि हे जे कोपरे तयार झाले तसे तिरकस टीप मारून घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला हे अखंड पट्टी तयार करून घ्यायची आहे पायपिंगसाठी. या पट्टीला एकदम परफेक्ट क्रॉस आला पाहिजे तरच पायपिंग व्यवस्थित आपली गोल येते. तर पट्टी कटिंग करण्यापासून जोडण्यापर्यंत मेन काळजी घ्यायची असते महत्त्वाची. तर या पद्धतीने बघा मी परत एकदा सांगते, एक आडवी ठेवली, एक उभी ठेवली आणि जे तिरकस कोपरे आपल्याला दिसतात त्या कोपऱ्यांमधून आपल्याला शिलाई बाहेर काढायची. नंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक टीपच्या बाहेर जे आहे ते कट करून टाकायचं आहे. जास्त पण मार्जिन ठेवायचं नाही, नाहीतर मग पायपिंग तिथे जाड होते. नंतर त्या जोडावर एक नख मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पट्टीच्या एका साईडनी पाव इंचाचा फोल्ड करून पूर्ण पट्टीला टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला फोल्ड करून घ्यायचं आहे एका साईडनी. नंतर आता आपल्याला ही पट्टी ब्लाऊजला जोडायची आहे. तर गळ्याची बाजू बघून घ्यायची आहे. शोल्डरच्या इथे गळा एकसारखा असायला पाहिजे, कोपरा तयार झालेला नसला पाहिजे. त्यानंतर ब्लाऊज उलटा ठेवून पट्टी थोडी अर्धा इंच पुढे एक्स्ट्रा सोडून आपल्याला थोडी खेचत खेचत पट्टी जोडायची आहे. आता इथे टीपच्या बाहेर जास्त मार्जिन सोडायचं नाही, एक दाबाचा एक पाय एवढं अंतर किंवा पाव इंच एवढंच अंतर ठेवून पूर्ण गळ्याला ही टीप मारून घ्यायचे, पट्टी जोडून घ्यायचे आणि पट्टी थोडीशी नॉर्मल खेचत खेचतच जोडायची आहे. म्हणजे काय होतं, गळा लूज पडत नाही, थोडा गळा आपला खेचला जातो, म्हणजे घट्ट बसतो मग शोल्डरवर. म्हणून ही पट्टी क्रॉसमध्ये असल्यामुळे थोडीशी ताणूनच घ्यायची आणि मग जोडायची आणि एंडलासुद्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कट करायची आहे. आता पट्टी जोडून झाल्यावर पट्टी आपल्याला बाहेरच्या साईडला पलटी मारायची आहे आणि जी टीप मारली त्याच्यावर असं नख ओढून घ्यायचं आहे, म्हणजे दाब देऊन घ्यायचं आहे प्रेस केल्यासारखं, म्हणजे पट्टीचा आतमध्ये झोक जातो. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याच्या पट्टीला आपल्याला नख ओढून घ्यायचं आहे असं नख मारून. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढचा जो पट्टीच्या बाहेर जे एक्स्ट्रा मार्जिन आलेला आहे ते मार्जिन एक्स्ट्रा दिसत असेल तर कट करून टाकायचं आहे, कारण जे आपली पट्टी उलटी करणार आहोत आपण त्या पट्टीच्या बाहेर हे एक्स्ट्रा मार्जिन दिसू नये यासाठी जेमतेम मार्जिन ठेवून एकसारखं मार्जिन ठेवत आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे फिनिशिंगमध्ये. नंतर आपल्याला हा पुढे जो एक्स्ट्रा पट्टीचा भाग ठेवलेला होता तो पूर्ण आतमध्ये फोल्ड करून पायपिंगसाठी गोलाकार फोल्ड करायची आहे पूर्ण पट्टी आणि आतल्या साईडला दुमडून आपल्याला तो गोलाकारच्या इथे जी टीप आहे त्या टीपमधून आपल्याला ही नंतरची टीप गेली पाहिजे. मी झूम करून दाखवलेलं आहे. जास्त मोठा पण गोलाकार करायचा नाही आणि अगदी बारीक पण करायचा नाही. जास्त मोठा केला तर फिनिशिंग चांगली दिसणार नाही पायपिंगची आणि बारीक जर गोलाकार केला तर तुमची पायपिंग उलटी पडू शकते. त्यामुळे मध्यम आकारामध्ये गोट तयार करायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला पायपिंग जोडून घ्यायची आहे अशी. आता इथे जोडते वेळी ही टीप मारते वेळी अजिबात ब्लाऊज किंवा पट्टी खेचायची नाही. अशा रीतीने आपली ही पूर्ण पायपिंग तयार होत आहे. अगदी व्यवस्थित आणि छान फिटिंग बसते गळ्याला. तर याच पद्धतीने तुम्ही पायपिंग करा, एकदम परफेक्ट तुमची पायपिंग जमणार आहे गोल आकारामध्ये, अगदी दोरी पायपिंग केल्यासारखी. आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जर नवीन आला असाल या आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. तर फायनली तुम्हाला गळ्याचा लुक दाखवते, एकदम मस्त आणि परफेक्ट पायपिंग झालेली आहे. त्यानंतर गळा काच बटन पट्टीची उंचीसुद्धा सेम झालेली आहे. तर ही पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
तर बघा किती छान आणि सुंदर पायपिंग झालेली आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.